सगळं एकदम वाट लावून टाकेल प्रत्येकाची, एका न एका माणसाची वाट लावून टाकेल. मोठे मोठे असले तर तोरा मिरवतात ना, एक समज कसं येड्यावानी तोंड करणं, वाकडं तिकडं आमच्याकडे बघून आमच्याशी न बोलतेस, तू बालिशच आहे, तू असाच आहे, तू तेच करतो, तू हेच करतो.
विनूमुळे ना, विनूमुळे सगळं झालंय.
जाऊ द्या, नका ना, कशाला काय बोलते ना. हात उचलला, उद्या भाऊजींवर पण उचलतील. भाऊजींना पण ते त्यांनी काय भाऊजींना सोडलंय, मला इच्छा पण नाहीये त्या माणसाचं. नमस्कार सर्वांना. तर भरपूर दिवसानंतर आमचा व्हिडिओ येतोय, म्हणजे Sandip wakchaure YouTube चॅनलवर भरपूर दिवस झाले व्हिडिओ नव्हता. काय कारण, कसं, कशामुळं हे तुम्हाला माहितीच असेल. आता मला इच्छा नाही आहे त्या यूट्यूब चॅनलचं नाव घ्यायची, पण विनायक वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुम्ही बघितलाच असेल काय झालंय, कसं झालंय. हे कुणाला सांगण्यात काही अर्थ नाही आहे, पण मला व्हिडिओ काढण्याचा मुद्दा इतकाच आहे का त्यांनी जर व्हिडिओ काढून आमच्या चुका दाखवल्यात तर मी का व्हिडिओ बंद ठेवायचा, असं म्हणून मी पण सुरुवात केली व्हिडिओ काढायला. आणि सांगितल्याप्रमाणे आमचं पटतही नव्हतं आणि आम्हाला एकत्र राहणं शक्यही नव्हतं, कारण एकत्र राहून भांडण होण्यापेक्षा वेगळं राहून चांगलं राहिलेलं बरं. पण आम्ही चांगलं होऊ असं वाटत नाही, पण मी माझ्या म्हणजे ह्यांना वाटतं आणि मला वाटतं म्हणून आम्ही आमचं वेगळं झालेलो आहे. आम्ही काल रात्री मी हे आणि आदित्य भाऊजी आम्ही तिघंच्या तिघं आमचं सामान भरून पॅक करून आम्ही निघालेलो आहे. तर असं आम्ही हे भाड्याने खोली घेतलेली आहे आणि भरपूरच सामान आहे इथे. बरंचसं सामान लावलं आहे, बरंचसं सामान राहिलं आहे लावायचं. सकाळी पहाटे पहाटे 4:30 वाजता आम्ही इथे पोचलेलो आहे आणि बरंचसं सामान बाकी आहे लावायचं. तशीच सकाळपासून आवरावर चालली आहे, पण मला व्हिडिओ काढून दाखवायचं होतं का मला नाही जमत आहे, मला चुकीचं ठरवलं जात होतं, त्यामुळे मला व्हिडिओ काढणं गरजेचं होतं म्हणून मी दाखवते सगळ्यांना. तर बघा केवढं सामान आहे, सगळं भरून आणलं आम्ही, काही ठेवलेलं नाही आहे. मम्मींनी सगळं आम्हाला दिलंय, जसं त्यांच्यावर प्रेम आहे तसं आमच्यावर प्रेम आहे मम्मींचं, त्यामुळे बरोबर त्यांना तेवढा आणि आम्हाला तेवढा असं त्यांनी दिलेलं आहे. मम्मींची यात काहीच चुकी नाही. बघा ही अशी खोली आहे आणि चालली आवरावर. हे बघा इथे भाऊजी आणि हे आहेत. ओ इथे असे भांडे लावलेले आहेत थोडे थोडे करून, थोडे थोडे असे निम्मे निम्मे भांडे.
खरं म्हणजे ना, विनूमुळे ना, विनूमुळे सगळं झालंय.
जाऊ द्या, नका ना, कशाला काय बोलताय. हे बघा कोणामुळे झालं असू,
विनूमुळे झालंय, नाहीतर विनूने असं केलं नसतं ना, तर मी आज व्हायला निघलो नसतो.
जाऊ द्या सोडा, काय हे नाहीये, त्यांना समज नाहीये.
आज मला मम्मी पासून परत दूर दूर केलं विनूने.
ही सगळी विनूची चूक आहे.
आणि हा खरं तर सगळा दोष त्या दाजींनाच लागणार आहे. मला इच्छा पण नाहीये त्या माणसाचं नाव घ्यायची, पण कसं आहे ना, काही एक मान दिलाय मी आणि म्हणून आता पण देते. मला तर थोडी सुद्धा इच्छा नाहीये त्या माणसाचं नाव घ्यायची. आणि राहिलं साहिलं भाऊजींना सुद्धा ते बोललेले आहेत.
आज 18 वर्ष म्हणजे आज जवळपास आम्ही म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर ना आता एक वर्ष झालं, आम्ही एकदम व्यवस्थित राहत होतो, एकदम व्यवस्थित चाललं होतं. तर माझी मजा करायची सवय तुम्हाला पण चांगली माहिती आहे, मी मजा करत असतो, पण ते फक्त ते कारण झालं की आम्हाला काढून द्यायचं होतं.
हे कारण छोट्या छोट्या कारणावर नाही. अहो त्यांचा स्वभावच आहे छोट्या छोट्या कारणांवरनं चिडणं, भांडणं, हा त्यांचा स्वभावच आहे. हा त्यांना सहन, त्यांच्या बायकोला सहन होत असेल, आम्हाला सहन होत नाही. आम्ही नाही सहन होत तर आम्ही निघून आलो सेपरेट. त्यांना असं वाटत असेल का सहन करू, काय करू. इवन
आता याच्यापाशी असं झालं, नंतर मला झालं असं काय करायचं होतं?
नाही किती वेळा
हा आज यांचं झालं, यांना हात उचलला, उद्या भाऊजींवर पण उचलतील.
याला तर एवढं मला तर कोणी मारला.
भाऊजींना पण ते त्यांनी काही भाऊजींना सोडलंय अशातला भाग नाहीये. भाऊजींना सुद्धा सुनावलंय, भाऊजींना सुद्धा चार गोष्टी सांगितल्यात का असा आहे तू, तसा आहे तू. भाऊजींच्या चार चुका त्यांना दाखवून दिल्यात. चूक आहे, मोठा भाऊ आहे, चुका दाखवल्या काही वाटत नाही, पण थोडं प्रेमाने. हे सगळं हेच कारण होतं. आणि फक्त मुद्दा काय होता का आम्ही वेगळं झालेलो हेच दाखवायचंय, बाकी काहीच नाही. आणि तिकडं ते काही व्हिडिओ काढू काही फरक पडत नाही, त्यांना काय करायचं ते करू द्या, मला थोडा सुद्धा फरक पडत नाही. पण जर माझ्या वाट्याला जर कोणी गेलं ना तर मी सगळ्यांसमोर सांगते का पार मी सगळं एकदम वाट लावून टाकेल प्रत्येकाची, एका न एका माणसाची वाट लावून टाकेल, ते बघतीनच, फक्त माझ्या वाट्याला जाऊ द्या. काय हो,
आम्ही आमचं व्यवस्थित राहतोय ना, तर कशाला त्रास देतो म्हणा आम्हाला. तिथं कोण होतो, काय झालं का, तू शांत बस, तुला काय येत नाही, तुला काहीच बोलू नको, म्हणजे माझं काय बोलायचंच नाही बा.
काहीच नाही, काहीच नाही. दरवेळेस तू बालिशच आहे, तू असाच आहे, तू तेच करतो, तू हेच करतो. भाऊजींना पण तेच म्हणणार, ह्यांना पण तेच म्हणणार, सारखं तेच तेच. म्हणजे हे मोठे तर यांचा रुबाबच दरवेळेस हे मोठे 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 करून दाखवणार का? वर्ष झालं लग्नाला. हे बघा, लोकांना असं वाटत असेल की मी वेगळं केलं, मी वर्षात नाटकं दाखवली, असे बरेचसे मी लोकांच्या तोंडून ऐकलंय. पण मग मला हेच क्लिअर करायचंय का माझी नाटकं नव्हती. जर नाटकं असती ना तर हे वर्षाच्या आतच झालं असतं. हे सगळं ज्या परिस्थितीत घडलंय ना त्यामुळे झालेले. हे आमचं काहीच म्हणणं नाहीये. आम्ही
सारखं म्हण तू निघ, तू निघ, निघ, तू निघ, निघ, लगेच निघ म्हणे, तू काय करत नाही, काहीच करत नाही.
निघ तू, काही गरज नाही, तू काही करत नाही, तू काही हे नाही.
उगाच लग्न केलं त्यांनी, त्यांनी उगाच लग्न केलं, ते काही करत नसतं.
कोणाचं ऐकत नाही, काय नाही,
मी उगाच त्यांच्याशी लग्न केलं, ते बेरोजगार असते म्हणून.
काम नाही करत, काय नाही करत म्हणे.
काहीच नाही, काहीच नाही. हे थोडे थोडे भांडे आम्हाला मम्मींनी दिलेत, जेवढे जेवढे त्यांच्यापाशी जेवढे थोडे, म्हणजे मम्मींचे सगळ्या पोरांमध्ये जीव सारखाच आहे, त्यांना सगळ्यांनाच जीव लावणार आहे. इथे सकाळी आल्यापासून आम्ही काम करतोय. मम्मींचे 4 फोन झाले आम्हाला, पण त्यांचे फोन नाही का तुम्ही कुठं गेलात, का तुम्ही काय करताय, का काय नाही. मला तर इंटरेस्ट पण नाहीये त्यांच्याशी बोलण्यात, पण एक समजदारीने फोन करावा. लय मोठे मोठे असले तर तोरा मिरवतात ना, एक समजदारीने फोन करायला लागत होता का तुम्ही कुठे गेलायत. अहो एवढं सामान भरताना त्यांनी विचारलं नाही, हे कुठे गेल्यावर काय फोन करणार आहे.
साधी मदत सुद्धा करू लागले नाही. राहिलं वहिनी आम्ही आमचं आमचं केलं.
हा, आम्ही तिघांनी केलं आमचं आमचं. मम्मीने आम्हाला रडत रडत कसं तरी सगळं सामान काढून दिलंय, बाकी काहीच नाही. आम्ही आमचं आमचं केलेलं आहे आणि आम्ही आमचं तिघं तिघं.
त्याच्यात मम्मीची काही चुकी नाहीये, म्हणजे चुकी मम्मीची काहीच नाहीये, ते दोघा नवरा बायकोची.
काहीच नाही, काहीच.
त्याच्यात मम्मी यात जाताना पण रडत होती, मम्मी म्हणते नका जाऊ नका जाऊ, पण असं झालंय आमच्यासोबत.
फक्त आओ आम्हाला मम्मींना सोडूनच यायचं नव्हतं, पण त्यांच्या त्या दोघांचं तोंड बघणं आम्हाला पॉसिबल नव्हतं. तिथं राहून त्यांचे ते कसं येड्यावानी तोंड करणं, वाकडं तिकडं आमच्याकडे बघून आमच्याशी न बोलणं, आमच्या ती बाई आली का माझ्यासमोर भांडी आपटणार, हे फेकणार, ते फेकणार, हे तर मला सहन नव्हतं होत. उगाच भांडणं होण्यापेक्षा मी काही जास्त शब्द उगाच कुठेतरी नातं आहे माझं तिच्यासोबत, म्हणून जास्त काही होण्यापेक्षा सेपरेट निघालेलं बरं. आणि हे दाखवण्याचा मुद्दा इतकाच का लोक भरपूर असे कमेंट्स करत होती का हे खोटं आहे, स्क्रिप्टेड आहे. जेव्हा स्क्रिप्टेड होतं तेव्हा ठीक होतं, जे स्क्रिप्टेड आहे त्याचं ठीक होतं, पण हे स्क्रिप्टेड नाही आहे, हे पैशासाठी नाही आहे, जे आहे ते आहे म्हणून दाखवलंय का बाबा झालंय सगळं वेगळं.
एवढं सामान मित्रांनो आम्ही घेऊन आलोय 4
बरंच सामान आहे. आम्ही आमचा बेड सुद्धा, हे माझ्या आईने दिले म्हटल्यावर मी घेऊन येणार आहे बेड. ही अशी खोली आहे, पंखे वगैरे सगळं घेऊन आलेलो आहे. आणि जसं भेटलंय किचन तसं भेटलेलं आहे, छान आहे, आवडलंय मला. मला काही तक्रार नाही आहे कुणाविषयी, फक्त मला हा याच्यातच सुखी आहे.
हा याच्यात चुकी आहे आता आम्ही बस आमच्या नादाला लागू नका. गण तुझा सक्का भाऊ आहे, तुझा मोठा भाऊ आहे, पण मोठ्या भावाने असं करायला पाहिजे नव्हतं. मला एवढंच म्हणायचं, मोठ्या भावाला समजायला पाहिजे होतं.
मोठ्या भावाला समजायला पाहिजे ते. अहो मोठा मोठा करत मिरवलं, इतके दिवस मिरवलं, मी मोठा आहे, मी मोठा आहे, मी मान घेणार, मी मान घेणार, सगळे मान घेतले आणि आम्हाला कमी दाखवू राहिले, बाकी काहीच नाही.
जाऊ दे, आहे असं ठीक आहे.
सोडा हो, काय फरक नाही पडत मला, तर काही फरक पडत नाही. मी तर म्हणते त्यांनी तोंड पण नाही बघू माझं, इच्छा पण नाही मला त्यांची तोंड बघायची. हे सगळं मी भरून, हे सगळं भरताना त्यांनी मदत नाही केली, आता काय अपेक्षा नाही ठेवली मी त्यांच्याकडनं. सर्वात मोठा मला राग कुठं आला ना, निघलो निघलो, हा
म्हणत होते ना निघ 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 निघ, मग निघलो आम्ही, बस संपला विषय. आता निघलो, आता बघू आमचं कसं करायचं कसं नाही.
तेच ना,
प्रत्येक गोष्टीला आलं का, तू असाच आहे, तू तसाच आहे.
नका सांगू म्हणा.
ती वहिनी पण मला म्हणे, तुम्ही बालिश आहे, तुम्ही एवढे मोठे झाले.
काय संबंध त्यांचा, काय म्हणायचा संबंध?
तुम्हाला पण सांगणार ती.
बरं बोलले दाजी, भावा भावाला बोलले, ही बाई मध्ये कशाला बोलते सारखी सारखी? काही संबंधच नाही त्यांचा बोलायचा. मी आजपर्यंत त्यांच्या नवऱ्याला बोलले नाही, त्यांचा काय संबंध माझ्या नवऱ्याला बोलायचा?
जाऊ दे, अरे तुला नको करू, जाऊ दे, सोड.
अहो मला इच्छा पण नाही अरे तुरे करायची, आजपर्यंत केला पण नाही मी, त्यांना सगळा मान दिला.
कुठं अरे तुला करायचं नाही, झालं ते सोडून द्यायचं, विषय संपून टाकायचा, बस संपले ते, ते नाही आपले कोणी.
नाहीच आहेत, मी तर मानलं नाही, मी तर कालच नातं तोडलेले.
असं म्हणून चालायचं.
ज्याच टायमाला मी घरातनं बाहेर पाऊल टाकलं त्यांनी मला विचारलं सुद्धा नाही, तिथं तर मी सगळा विषय सोडून दिलाय. मी तर अपेक्षा सुद्धा ठेवलेली नाहीये. हे मी माझं कपाट, हे माझ्या मनात माझ्या दिराची जागा आहे म्हणून मी त्या दिराला माझ्यासोबत आणलेले. ते त्यांच्यासोबत पण तुसड्यावानीच वागतात. ते असं नाही का त्यांच्यासोबत तिथं राहून चांगलं वागत असतील, त्यांच्यासोबत पण तुसड्यावानीच वागणार आहेत. मम्मींना कसं, मम्मींना घेऊन येत होते पण मम्मींना पाय निघत नव्हता, बस एवढंच, बाकी काहीच नाही. म्हणून आम्ही तिघं चालूय आमचे आमचे.
बस एवढं सामान एवढं व्यवस्थित, बस मी माझी बायको सांभाळू शकतो भाऊ, काय नाही, भांडण नाही करायचे.
हा यांना काय वाटलं का तुम्ही काय करती नाही?
कुठं मग घरातल्या घरात राहण्यापेक्षा, भांडणं होण्यापेक्षा आपलं आपण जाऊ साईडला निघून.
हा तेच ना, भांडणं करण्यापेक्षा हे बाजूला निघलेलं बरं. या माणसाला त्रास देणार, 10 वेळा त्या भाऊजींना बोलणार, हे तू कर, तू हे कर, तू ते कर, 10 वेळा इकडं पाठवणार, 10 वेळा तिकडं पाठवणार. हा काय प्रकार? हे का काय साधं तुला साधं पाणी भरायचं असलं तर बादली उचलून ठेव, तुला काय कर, कांदा बिंदा कापायचा असला का कापून दे, सोलून दे. हा काय प्रकार? ही अशी रूम भाड्याने घेतलेली आहे इथं, 1 BHK घेतलेलं आहे. आमच्या तिघांपुरता बाद झाला 1 BHK. आम्हाला बाकीची अपेक्षा नाही. जेव्हा आम्ही आमचं कमवू, छानपैकी सगळे कामाला जाऊ, म्हणजे ते दोघं कामाला जातील, सगळं नीट होईल ना, त्या टायमाला आम्ही आमचं विश्व उभं राहून त्यांना दाखवू तर तुमच्यापेक्षा आम्ही वरचढ निघू. आणि मला तर हे पण नाही म्हणायचं का त्यांची प्रगती नाही, तर मी तर देवाला ही प्रार्थना करेन तर त्यांची खूप प्रगती व्हावी, खूप प्रगती व्हावी, पण त्यांना त्या प्रगतीचा गर्व नसावा कधी. त्यांनी जो प्रगती न होऊन गर्व दाखवलाय ना, श्रीमंतीचा न असून गर्व दाखवलाय ना, तो पुढे जाऊन नसावा असं मला वाटतं. बाकी काहीच नाही. हेच दाखवायचं होतं का हे असं सामान इथं पडलेलं आहे, लावालाव चाललेली आहे.